आमदार महेंद्र थोरवेंचा झंझावात कायम. बामचा मळा येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. कर्जत मतदारसंघात निवडणुकीपूर्वी मोठी उलथापालथ होताना दिसून येत आहे. आचारसंहिता लागण्यास काही दिवसांचा कालावधी राहिला असला तरी आमदार महेंद्र थोरवे यांचा करिश्मा थांबता थांबत नाही. कर्जत विधानसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांची भुरळ जनतेला पडत असल्याने आमदार थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेनेत पक्षप्रवेश सुरूच आहेत. नुकताच कर्जत येथील बाळासाहेब भवनात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी बामचा माळ येथील शेकडो नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी कर्जत मतदारसंघाचा विकास हा ऐतिहासिक विकास असेल. या विकास कामाच्या कार्यात आपण सर्वजण सहभागी झाले आहात. आपल्या शिवसेनेत योग्य तो सन्मान आपल्याला दिला जाईल, असे वक्तव्य आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी केले. या पक्षप्रवेश सोहळ्यास जिल्हाप्रमुख संतोष भोईर, ॲडव्होकेट संकेत भासे, संजय मोहिते, सुदेश देवघरे, प्रसाद डेरवणकर, भरत बामणे, पंकज पवार, प्रज्योत घोसालकर, प्रदीप वायकर, अकिब पाटील यांसह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.